नमस्कार, छत्रपती संभाजीनगरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आणि सर्वात प्रथम प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघू शकता की आता युवा पिढी कुठे चालली, काही गुन्हेगारीमध्ये चालली आणि काही नशेमध्ये चालले आहेत. पण आज या ठिकाणी जे उपस्थित युवा पिढी आहे त्यांनी या ठिकाणी इंजिनीयर वडापाव हे शॉप इथं चालू केलेलं आहे आणि शॉपचे ऑनर आपल्यासोबत आहे. सर नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव सुमेर देशमुख, मी फिटनेस ट्रेनर आहे. आता मी सध्या फ्रीलान्सिंग करतो. मी नवीन स्टार्टअप स्टार्ट केला आहे ज्याचं नाव आहे इंजिनियर वडेवाले. आपला शॉपचं नाव इंजिनियर वडेवाले आहे, जे काही पुण्याची फ्रँचायझी आहे, खूप प्रसिद्ध फ्रँचायझी आहे पुण्याची. आणि तुम्ही या आणि स्वाद बघा कसा आहे. आपल्याकडे चहा, पोहा, भजी वगैरे सगळं भेटेल तुम्हाला. आणि आपल्याकडे आईस्क्रीम, कोल्ड्रिंक्स वगैरे सगळं भेटेल तुम्हाला. एकदा व्हिजिट करा आणि फॉलो करा आमची इंस्टाग्राम IDला MS20 engineer वडेवाले.
आपलं फिटनेस सोडून आपल्याला कल्पना कशी काय आली?
मी खूप वर्षापासून, 12 वर्षापासून फिटनेस फील्डमध्ये आहे सध्या. आता मी फ्रीलान्सिंग करतो. मी खूप मोठे मोठे आमदार, खासदार, कलेक्टर सरांना
मग त्यांना सर्वांना वडापाव खाऊ घालायचा आहे.
आता त्यांना बोलून मी जरा पहिले वडापाव खाऊन जाईल, खिलाऊंगा, उसके बाद मैं उनको फिर वर्कआउट करूँगा वैसा.
त्यासोबत आपले समाजसेविका छाया ते आपल्यासोबत आहे. ताई नमस्कार,
नमस्कार सर.
कसा वाटला ते वडापाव?
वडापाव एकदम छान आहे आणि प्रत्येकाने यावं आणि क्वालिटीचा टेस्ट करावा.
फिटनेस सोडून वडापाव खायला पाहिजे.
ते चालू आहे त्यांचा <laughs> एखाद दिवस चालतो.
आता सध्याला चालू आहे आमचं.
सध्या आमचा बिझनेस आहे म्हणून एखाद दिवस चालतो.
छत्रपती संभाजीनगरमधून KK news network, Kiran Khare.